नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? आज माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण छानपैकी अशी घावणी काढणार आहोत, ते पण एकदम सोप्या पद्धतीने. दिसायला बी छान लागतात, खायला बी छान लागतात, होतात पण झटपट असे. तांदळाचं पीठ घ्यायचं, जेवढी घरात माणसं असेल तेवढ्या प्रमाणात तांदळाचं पीठ घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं, पाणी घालून घ्यायचं, मिक्स करायचं, चांगलं मिक्स करायचं, गोळी ठेवायची नाही. थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं. तुमच्याकडे जर लिंबू असलं तर पिळायचं किंवा नाही पिळलं तरी चालेल. मस्त असं मिक्स करून घ्यायचं, गोळी ठेवायची नाही. दही घालायचं थोडं, आंबट दही असलं तर थोडं घालायचं, जरा कमी आंबट असलं थोडं जास्त घालायचं, कारण घावणी आपण चटणीबरोबर खाणार आहोत ना, त्यामुळं दही टाकायचं. तुम्हाला समजा दुधाबरोबर खायचं असलं तर मग लिंबू दही टाकायचं नाही. पहिली लोकं गव्हाचं घावणी काढायची, बाजरीच्या पिठाची घावणी काढायची, तांदळाच्या पिठाची घावणी काढायची. पण घावणी खायची कशी? म्हशीचं दूध असायचं, त्याच्यामध्ये गूळ टाकायची आणि मग खायची. जास्त तर गुळच खायची, साखर वगैरे असली किंवा नसली तर गुळाबरोबरच खायची, पण एकदम छान लागतात हां. दहा मिनटं भिजायला ठेवायचं आणि नंतर घावणी काढायला सुरुवात करायची. घावणी काढायला कांदा घ्यायचा. कांदा खूप महत्त्वाचा असतो, कांद्याशिवाय घावणी चवीला लागत नाही. थोडंसं पाणी टाकायचं, तेल लावून घावणी काढून घ्यायची. तेल कांद्यानीच लावायचं, उलातणीला लावायचं नाही, कारण घावण्याला कांद्यानीच तेल लावत असतात, त्यामुळं चवीला पण एकदम अप्रतिम लागत असतात. तुम्हाला वाटलं तर जाडसर काढायचं किंवा पातळ काढायचं, जसं आवडेल तशी घावणी काढायची. तूप किंवा बटर लावायचं, जास्त करून तूप लावायचं. तूप नसलं तर तेल टाकायचं, तरी पण छान लागत असतात. घावणं थोडं जाड असलं ना त्याला पलटी करून भाजायचं, त्यामुळं मग छान भाजतं, चवीला पण एकदम अप्रतिम लागत असतं. छानपैकी भाजायचे, मस्त खायचं, मस्त राहायचं. कमी तेलात एकदम चविष्ट होणारा पदार्थ. श्रावण महिन्यात जास्त करून बनवतात, आखाडाच्या महिन्यात बनवला जाणारा हा पदार्थ आहे, त्यामुळे जरूर बना. पावसाळा चालू झाला, पावसाळा चालू झाला का माझी आई तर नक्की बनवायची.
छानपैकी कांदा लावून घ्यायचा. डोशामध्ये आणि घावण्यामध्ये थोडा फरक असतो. डोश्याचं पीठ आंबवलेलं असतं, घावण्याचं पीठ आंबवलेलं नसतं, त्यामुळे त्याला घावणी म्हणतात. खायला पण मस्त लागतात, एकदम जाळीदार असे घावणे तयार होतात. दुधाबरोबर खाल्लेली, गुळाबरोबर खाल्लेली एकदम पौष्टिक असे असतात. पण हल्लीची मुलं दुधाबरोबर खायला नको म्हणतात, त्यामुळं त्यांना चटणी बनवायची. चटणी कशी बनवायची? शेंगदाण्याची बनवायची, एकदम छानपैकी चटणी बनवायची, ती पण खाल्लेली एकदम पौष्टिक असते.